मित्रांनो, पितृपक्ष पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांच्या आत्म्याला संतुष्ट करण्यासाठी विशेषतः वर्षातील 15 दिवस पितृ उत्सव म्हणून साजरे केले जातात आणि ते 15 दिवस पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पितृपक्ष कधी सुरू होत आहे, ते कधी संपत आहे आणि या 15 दिवसात काय करावे, काय करू नये. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांना प्रसन्न करणे, पितरांचा आशीर्वाद मिळवणे तसेच पितरांसाठी कोणतेही शुभ कार्य करणे उत्तम. पितृपक्षाच्या महत्त्वाविषयी बोलताना ते शास्त्रात असे म्हटले आहे की पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज आपल्या कुटुंबातील सदस्यांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात. पितृपक्षाच्या या 15 दिवसांमध्ये ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्या अवतीभोवती असतात. अशा स्थितीत आपण जे काही दान करतो किंवा आपल्या पितरांना जे काही अर्पण करतो, शांततेत काम करतो, त्यांच्यामार्फत त्यांना समाधान मिळते. तर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेला पितरलोक पृथ्वीवर येतात आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला पितरलोक परत जातात. या 15 दिवसात पितृपक्षात तर्पण करतात, पितरांसाठी नैवेद्य दाखवला जातो, श्राद्धविधी करतात, पितरांसाठी दिवेदान करा. हे सर्व करणाऱ्यांना त्यांना पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. पण काही लोक असे आहेत जे याला अंधश्रद्धा म्हणतात आणि त्यामुळे ते आपल्या पूर्वजांसाठी काही शुभ कार्य करत नाहीत, तर्पण करत नाहीत. त्यामुळे पूर्वज अतृप्त होऊन, जेव्हा तुमचे पूर्वज अतृप्त असमाधानी परततात तेव्हा अशा स्थितीत ते तुम्हाला अनेक समस्यांसह सोडतात, तुम्हाला अनेक समस्या येतात. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहे. या 15 दिवसात पितरांसाठी दान, नैवेद्य, तर्पण इत्यादी आपल्या सामर्थ्यानुसार आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांना नैवेद्य द्या. आता ते कधी सुरू होईल याबद्दल बोलूया. पितृपक्ष पहा. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमा अमावस्यापर्यंत चालतो. त्यामुळे यावेळी पितृपक्ष सुरू होत आहे.
7 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर.
हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. यामुळे हे 15 दिवस तुम्हाला मिळत आहेत. पितृपक्षाचे दिवस असतील तर या दिवसांमध्ये पितरांची विशेष पूजा केली जाते. आणि आता अनेक भक्तांच्या प्रश्नांपैकी तुमचा पहिला प्रश्न असा आहे की पितृपक्षात कशाची पूजा करू नये? घरच्या मंदिरात देवी देवतांची पूजा करू नये का? किंवा घराशेजारी मंदिर असेल तर पितृपक्षाला जावे का त्या मंदिरात? तर ज्या पद्धतीने आपण आपल्या देवी देवतांची घरी पूजा करतो त्याच पद्धतीने रोज पूजा करायची आहे. जर तुम्हाला मंदिरात जायचं असेल तर तुम्ही नक्कीच मंदिरात जाऊ शकता. या दिवसात पितरांची पूजा आणखीन वाढते. देवतांसोबतच आपण आपल्या पूर्वजांचीही पूजा करतो. बाकीच्या दिवसांप्रमाणे तुम्ही फक्त देवांची पूजा करता, पण या दिवसात, या 15 दिवसात देव आणि पितरांची पूजा नक्की केली जाते.
म्हणजे जे काही चालले आहे ते त्याच पद्धतीने चालणार आहे. सर्व पूजा, उपवास इत्यादींबरोबरच आपण आपल्या पूर्वजांची पूजा करू शकता. महालक्ष्मीचा उपवास करणारे अनेक भक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला हे व्रत त्याच पद्धतीने पाळावे लागेल. तुम्ही रोज जशी पूजा करता तशीच पूजा करू शकता. त्यासोबतच तुम्ही तुमच्या पूर्वजांची सुद्धा पूजा करू शकता. तुम्हाला कोणतीही पूजा चुकवायची नाही आहे, सर्व काही करा. फक्त हे लक्षात ठेवा की पितृपक्षाच्या काळात कोणतेही नवीन व्रत धारण करू नका, नवीन व्रत सुरू करू नका. तुम्ही नंतर उद्यापन कराल. उदाहरणार्थ जर उपवास संपणार आहे, समजा तुम्ही 16 सोमवारचं व्रत करण्याचा संकल्प केला असेल आणि पितृपक्षात 16 सोमवार व्रत पूर्ण होत असेल तर काही हरकत नाही, आणखीन 2-4 व्रत करा, उद्यापन करू नका. नवरात्रीमध्ये उद्यापन करा, उपवास करू नका. तर पुढचा प्रश्न असा आहे, पितृपक्षात सूर्यदेवाला जल अर्पण करू शकतो का? तर सूर्यदेव ज्याला आपण रोज पाणी द्यायचं आहे, परिस्थिती कशीही असो पितृपक्षात याबद्दल शंका नाही. अशी काही कामे आहेत जी पितृपक्षात चुकूनही करू नयेत. जसे की तुम्हाला घर बदलायचं असेल, जर तुमच्याकडे भाड्याचे घर असेल, जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल आणि ते बदलायचं असेल तर पितृपक्ष संपल्यानंतर तुम्ही ते घर बदलू शकता. जर तुम्हाला नवरात्रीच्या काळात शुभ दिवस दिसला तर नवरात्रीच्या काळात तुम्ही घर बदलू शकता. पितृपक्षात तुम्ही घर बदलू नये, कोणतेही स्थान बदलू नये. विशेषतः जर तुम्हाला घर बदलायचं असेल, कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य जसे की तुम्हाला घरात प्रवेश करायचा आहे, गृहप्रवेश करायचा आहे, लग्न करायचं असेल, ही सर्व कामे जसे मुंडन वगैरे पितृपक्षात होत नाहीत. शुभ कार्य कोणतीच पितृपक्षात केली जात नाही. पितृपक्षाच्या काळात पितरांची पूजा करणेच शुभ मानले जाते, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. अनेकांना प्रश्न पडतात की या काळात नवीन कपडे खरेदी करू शकतो का? तर आवश्यक नसल्यास या काळात नवीन कपडे खरेदी करू नयेत. या काळात आपण जी काही खरेदी करतो ती जवळपास आपल्या पूर्वजांसाठी किंवा घरातील पूजेसाठी केली जाते आणि या काळात आपल्याला नवीन कपडे घ्यावे लागत असतील तर ते शुभ मानले जात नाही. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा पुढचा प्रश्न येतो की पितृपक्षाच्या काळात विवाहित महिलांनी विशेष नवीन वस्तू, नवीन कपडे, लग्नाचे साहित्य इत्यादी परिधान करू नये. पुढचा प्रश्न येतो की पितृपक्षाच्या काळात मुलीला आपल्या आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी जायचं असेल किंवा सासरच्या घरातून आईवडिलांच्या घरी जायचं असेल तर मग आपण जाऊ शकतो का? तर हे करू नये. पितृपक्षाच्या काळात जागा बदलणे फार आवश्यक नसल्यास करू नये. कुठेही जायचं असेल तर पितृपक्षापूर्वी करा. तथापि जर तुम्ही तुमच्या माहेरच्या घरी असाल तर पितृपक्षाच्या काळात तुम्ही तुमच्या सासरच्या घरी राहायचं आहे, त्यामुळे आधीच सासरी निघून जा. आणखीन एक प्रश्न पडतो की जर मुलांचा वाढदिवस पितृपक्षात आला तर आपण तो साजरा करू शकतो का? पितृपक्षात जन्मलेल्या मुलांकडे पहा, जवळजवळ प्रत्येक वेळी त्यांचा वाढदिवस पितृपक्षात येतो, म्हणून आपण निश्चितपणे करू शकता, कोणतीही अडचण नाही. एवढे मात्र नक्की करा की त्या दिवशी आपल्या पूर्वजांचे स्मरण करा, त्या दिवशी आपल्या पितरांना दान करा. जर तुम्हाला तर्पण करता येत असेल तर तर्पण करा, तुमच्या मुलाला त्यांचा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना करा. त्या दिवशी आपल्या मुलांमार्फत गरीब, अनाथ, गरजू, वृद्ध यांना अन्नदान करा. पितृपक्षात वाढदिवस साजरा करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. जर शक्य असेल तर त्या दिवशी तुमच्या मुलाला पिंपळ, वडाचे झाड, तुळशीचे रोप लावायला सांगा. एक झाड नक्की लावा, हे देखील सर्वोत्तम आहे. पितरांचे आत्मे तृप्त होतात आणि पितरांचा आशीर्वाद मुलांना मिळतो. म्हणजे जर वाढदिवस पितृपक्षात आला तर तुम्ही साजरा करू शकता, परंतु तुमच्या पितरांचे आभार मानू शकता. कारण ज्या मुलांचा जन्म पितृपक्षात होतो ते कुठेतरी मृतांच्या भूमीतून आले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या कुटुंबातील पूर्वज तुमच्या कुटुंबात परतले आहेत. पितृपक्षात जन्म घेतल्याने मुलांना पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. आणि पितरांचे श्राद्ध करण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती? शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवी देवतांची पूजा केली जाते आणि दुपारची वेळ पितरांना समर्पित केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे स्मरण करून श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचा उगमही मानले जाते, त्यामुळे देवांना अन्नदान करण्याची वेळ ती दुपारची वेळ घेण्यात आली आहे. देवांना अन्न देण्यासाठी यज्ञ केले जातात. तसेच सूर्यकिरण हे पितरांना अन्न पुरवण्याचे साधन मानले जाते. रोहिणी मुहूर्त आणि कुतुब मुहूर्त हे आयुष्य पूर्ण करण्यासाठी चांगले मानले जातात. या काळात फक्त कावळे, मुंग्या, गाय, कुत्र्यांना पंचबली भोजन मेजवानी द्यायची आहे. ब्राह्मणांना जेवू घालावे आणि आपल्या पूर्वजांची तिथी ही ज्या दिवशी तर्पण वगैरे करायचे असते त्या दिवशी श्राद्धाच्या दिवशी केवळ ब्राह्मणांनाच अन्नदान करावे. तसेच सर्व पितृ अमावस्येला जाणते किंवा अजाणतेपणे विसरलेले सर्व पूर्वज प्रत्येकाच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी विशेष प्रारंभ आणि तर्पण केले पाहिजे. शक्य असल्यास ब्राह्मण बोलावून त्यांच्याकडून करून घ्या, ते अधिक चांगले होईल. कारण शास्त्रात असे सांगितले आहे की केवळ भक्तिभावाने केलेले श्राद्ध विधी शुभ मानले जातात आणि त्यामुळे तुमचे पूर्वज तृप्त होतात. त्यामुळे तुम्ही कोणतेही काम कराल ते पूर्ण निष्ठेने करा, घाबरण्याची गरज नाही. तुमचे पूर्वज तुमचे स्वतःचे पूर्वज आहेत, ते तुम्हाला दिसत नसले तरी मात्र ते 15 दिवसात ते तुमच्या सोबत असतात, म्हणून त्यांचे सदैव भक्तिभावाने स्मरण करत राहा. त्यामुळे आता पुढचा प्रश्न असा आहे की महिला तर्पण करू शकतात का? तर बघा, तर्पण अर्पण करण्याचा अधिकार स्त्रियांना आहे. स्त्रिया तर्पण करू शकत नाहीत असे नाही, पण घरात पुरुष नसताना ते कधी करू शकतील? याचा अर्थ जर तुमच्याकडे कोणताही पुरुष सदस्य नसेल, जर कुटुंबात तर्पण करायला कोणी नसेल तर तुम्ही तर्पण करू शकता. जसे आपल्या वडिलांसाठी तर्पण करू शकतो का असा प्रश्न जर पडत असेल तर घरात भाऊ आहे तर तो करतो, प्रत्येकाने ते करण्याची गरज नाही.
जर घरात वडील आणि मोठा भाऊ असेल तर तुम्हाला ते करण्याची गरज नाही, तरीही वडिलांसाठी काही करण्याची इच्छा असेल तर मात्र तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी काही केले तर तुम्ही काय करू शकता, तर दिवा दान करू शकता. तुम्ही तुमच्या पूर्वजांचे ध्यान करू शकता. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही दिवा दान करू शकता. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही दिव्याचे दान करायचे आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा देखील लावू शकता आपल्या पूर्वजांचे स्मरण करून. आणि हो, अजून एक गोष्ट, जसे आपले पूर्वज, अनेक पूर्वज आहेत, पण आपण एकच दिवा दान करू शकतो का? तर पहा, जर तुम्ही तुमच्या सर्व पितरांचे ध्यान करून मनातल्या मनात ओम पितृभव नमः या मंत्राचा जप करून फक्त एक दिवा दान केला तर तुमच्या आईवडिलांच्या घरातील सासरच्या मंडळींना आणि सर्वत्र पितरांना तृप्ती प्राप्त होते. एकच दिवा दान करणे म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र दिवा लावणे असा होत नाही. फक्त एक दिवा लावा पिंपळाच्या झाडाखाली किंवा घरात कुठेही बाल्कनीत, मोकळ्या जागेत किंवा मुख्य दरवाजाच्या दक्षिणेकडे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तिळाचे तेल देखील वापरून तुम्ही दिवा लावू शकता. शुद्ध तुपाचा देखील दिवा लावू शकता. पितरांच्या निमित्ताने असं काही संशयास्पद नाही आहे. मग या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अगदी स्पष्ट होतं की स्त्रियांना तर्पण तेव्हाच करावं लागतं जेव्हा घरात एकही पुरुष सदस्य नसतो. जर कोणी करत असेल तर तुम्हाला ते करण्याची गरज नाही. कोण करू शकतो पूर्वजांना तर्पण? पुत्र करू शकतो, नातवंडे करू शकतात, म्हणजे मुलीचा मुलगा तर्पण करू शकतो. याशिवाय कन्येपासून झालेला मुलगाही पितरांसाठी तर्पण करू शकतो. मुलीचा मुलगाही आपल्या आजी आजोबांसाठी तर्पण करू शकतो आणि या सर्वांच्या अनुपस्थितीत मुलीही तर्पण करू शकतात. पण मी म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे माणूस नसेल तरच करा. आता तर्पण अर्पण करण्याशिवाय आणखीन काय करू शकतो? तर पहा, पितृपक्षाच्या काळात महिलांनी काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ, पितरांसाठी दररोज आपल्या घरात दिवा लावायचा आहे. हे काम फक्त महिलाच करतात, हे काम लक्षात ठेवा. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पिंपळाच्या झाडाखाली किंवा टेरेसवरील बाल्कनीमध्ये कुठेही दिव्याची ज्योत दक्षिणेकडे वळवायची आहे. नमस्कार करायचा आहे, तुमच्या सर्व पितरांचे ध्यान करायचे आहे. तुमचे सर्व पूर्वज त्यामुळे तृप्त होतात. तुम्हाला हे 15 दिवस दररोज करावे लागेल. आणि तुम्ही आणखीन काय करू शकता, तर तुमच्या घरात तयार केलेले अन्न पहा. सकाळी जे अन्न तयार केले जाईल, प्रथम आंघोळ केल्यानंतरच तुम्ही अन्न तयार करा. लक्षात ठेवा, आंघोळ केल्याशिवाय सकाळचे जेवण अजिबात तयार करू नका. नियमितपणे पितृपक्षाच्या वेळी तुम्हाला आंघोळ करून अन्न तयार करावे लागेल आणि तुम्ही जे काही अन्न तयार कराल ते सर्वप्रथम तुम्हाला थोडंसं ताटात काढून ठेवायचं आहे. मनात पूर्वजांचे ध्यान करून मी ते माझ्या पूर्वजांच्या निमित्त काढत आहे असं बोलून मग तुम्ही ते अन्न गाईला खाऊ घालू शकता. तुम्हाला हवे असल्यास त्याचे 3 भाग करा. गाईला एक भाग, कुत्र्यासाठी कुत्रे बाहेर येतात त्यांना, रस्त्यावर येत असतील तर त्यांना खायला घाला. तुमच्या घरात कुत्रा असेल तर तोही खाऊ शकतो. त्यातला अजून एक भाग तुम्हाला टेरेसवर ठेवायचा आहे पक्ष्यांसाठी, म्हणजे कावळ्यांसाठी, चिमणीसाठी. गाय, कुत्रे आणि कावळे या तिघांनाही तुम्ही दररोज अन्न द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता आणखीन एक गोष्ट, लसूण आणि कांद्याशिवाय भोजन करू शकतो का? लसूण आणि कांदा जेवणात घालू नका. 15 दिवस फक्त शुद्ध सात्विक अन्न शिजवले पाहिजे, कारण असे म्हणतात की जेव्हा घरी अन्न शिजवले जाते तेव्हा पितर त्या अन्नाच्या सुगंधाने तृप्त होतात. म्हणून जर तुमच्या घरी सात्विक अन्न तयार केले जाईल तर शुद्ध अन्न तयार केले तरच तुमचे पूर्वज तृप्त होतील. याशिवाय जर तुम्ही घरी मांसाहार बनवत असाल किंवा लसूण आणि कांदा वापरत असाल तर तुमचे पूर्वज उपाशी राहतील, हे लक्षात ठेवा. अगदी शुद्ध सात्विक अन्न घरी तयार केले पाहिजे. घरातील स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करा, नीटनेटके ठेवा. एक दिवस अगोदर पितृपक्ष सुरू होत असेल तर सकाळी घरातील स्वयंपाकघर स्वच्छ करून ठेवा. पितरांसाठी संपूर्ण 15 दिवस अन्न तयार केले पाहिजे. त्यामुळे जे काही अन्न तयार केले जाईल ते लक्षात ठेवा, गाय, कुत्रा, कावळा यांना द्यायला विसरू नका. म्हणजे हे 15 दिवस खूप खास आहेत. हे असे 15 दिवस आहेत ज्यात तुम्ही तुमच्या पूर्वजांना कोणत्याही प्रकारे संतुष्ट करू शकता. तुम्ही गाईला लगेच खायला द्यायचं असं नाही, तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळी देऊ शकता. आणि आता तुमचा पुढचा प्रश्न असा आहे की आपण आपल्या पूर्वजांसाठी मासिक पाळी दरम्यान अन्न बाहेर ठेवू शकतो का? मासिक पाळीच्या वेळी आपण आपल्या पूर्वजांसाठी अन्न तयार करत नाही. म्हणजे पितरांसाठी जे काही अन्न तयार केले जाते ते फक्त पूर्ण शुद्धतेच्या अवस्थेत बनवले जाते. त्यामुळे तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर अन्न बाहेर काढून ठेवू नका. जर घरामध्ये रोटी बनवणारे दुसरे कोणी असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडून बनवून घेऊ शकता. जसे घरात एखादी स्त्री आहे जी स्वयंपाक करू शकते किंवा तुम्हाला मोठी मुले आहेत जी 1-2 रोट्या बनवू शकतात. जर तुमचा नवरा रोट्या बनवू शकतो, चपाती करू शकत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून करून घेऊ शकता. 1-2 रोट्या बनवून पूर्वजांसाठी तयार करून घेऊ शकता. तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता, कुत्र्यालाही देऊ शकता. परंतु इतर कोणीही ते बनवू शकत नसेल तर मग काय करायचं? तर अशा परिस्थितीत तुमच्या घरात एखादं फळ असेल तर ते फळ तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी गाईला खाऊ घालू शकता. याने पितरांनाही समाधान मिळते. म्हणजे बघा, 100 देण्याचे मार्ग आहेत, तुम्ही तुमच्या सोयीनुसार पाहू शकता. आता बघा, घरात संध्याकाळची वेळ म्हणजे संध्याकाळी 4 ते 4:30 नंतर घर झाडून घ्यायचं नाही आहे. 4:30 नंतर घर अजिबात साफ करू नका. साफसफाई सर्व काम तुम्ही करू नका. जे काही साफसफाईचे काम असेल ते 4:30च्या आधी करा. तुम्हाला ते फक्त सकाळीच करावं लागेल. अर्थात सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि सूर्योदयापूर्वी आपले घर स्वच्छ केले पाहिजे. म्हणजे किमान आपण आपल्या घराच्या दारावर पाणी तरी शिंपडायचंच आहे, स्वच्छ धुवायचं आहे.
लादी पुसून घ्यायची आहे. सकाळी संध्याकाळी उदबत्त्या अगरबत्ती लावून तुम्ही आपल्या घरातील वातावरण पूर्णपणे सुगंधी वातावरण करायचं आहे. लक्षात ठेवा, संध्याकाळी घरात धूप लावायचं आहे. आपले पूर्वजही यामुळे तृप्त होतात. सकाळ संध्याकाळ घरात धूप दिवे लावल्याने वातावरण अगदी सुगंधित होते. घराच्या स्वच्छतेमध्ये काळजी घ्या. घरात इकडे तिकडे विखुरलेले काही सामान ठेवू नका. सर्व काही त्याच्या योग्य ठिकाणी ठेवले पाहिजे. घरात भांडण होऊ देऊ नका, कोणताही वादविवाद करू नका, मांसाहार होऊ देऊ नका. आणखीन एक गोष्ट, जसे की पितरांच्या तिथीच्या दिवशी ज्या दिवशी तर्पण अर्पण केले जाते त्या दिवशी पितरांच्या आवडीचेच अन्न शिजवायचं आहे. ही गोष्टही लक्षात ठेवा. बघा, ही सर्व कामे फक्त महिलाच करतात आणि महिलांनीच काळजी घ्यायची आहे. तसेच तुमचे घर जितके चांगले राहील तितके अधिक मंगल आणि सद्गुणी वातावरण तुम्ही तुमच्या घरात निर्माण करू शकाल. जितके तुमचे पूर्वज आनंदी होतील, पूर्वज तृप्त होतात. पिंडदान करू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या घरातील दिवादान करू शकता. तुम्ही पितरांसाठी अन्न बाहेर काढून गाई, कुत्रे, कावळे यांना खाऊ घालू शकता. यांच्यामार्फत पूर्वजांनाही समाधान मिळते. कोणीतरी दारात येत असेल, जर एखादी व्यक्ती भिक्षा मागण्यासाठी आली असेल किंवा गाय सारखे प्राणी येत असतील, दिवसातून कितीही वेळा कुत्रे आले तरी त्यांना खायला दिल्यानंतरच त्यांना घरातून किंवा दारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. यावेळी घरात अन्नाचे प्रमाण थोडे जास्त बनवा. या 15 दिवसात तुम्ही घरात अन्न थोडे जास्त करा. जो कोणी तुमच्या दारात येईल त्याला अन्न खाऊ घालू शकता आणि त्यांना नंतर पाठवून द्यायचं आहे. तुमच्या घरात कोणतीही कमतरता यामुळे भासणार नाही. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे रात्री शिजवलेले अन्न सकाळी खाऊ नये. पितृपक्षाच्या काळात रात्री तयार केलेले शिळं अन्न कोणीही खाऊ नये. म्हणून जेव्हा तुम्ही रात्री अन्न तयार करता तेव्हा ते मर्यादित प्रमाणात बनवा, ज्यामध्ये प्रत्येकजण ते खाऊ शकेल. आणि काही अन्न तुमच्या स्वयंपाकघरात देखील शिल्लक ठेवा, थोडंसं अगदी शिल्लक ठेवा, जेणेकरून तुम्ही सकाळी उठल्यानंतर गाईला ते खायला देऊ शकता. म्हणून रात्री जेवल्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरात काही अन्न शिल्लक राहिले पाहिजे. पूर्णपणे स्वयंपाकघर रिकामी करण्याची गरज नाही. आपण अन्न पाण्याची व्यवस्था करून झोपले पाहिजे, कारण पितृपक्षात पितर येतात असे म्हटले जातात. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले पूर्वज आपल्या घरी भेट देतात, त्यामुळे स्वयंपाकघर रिकामी नसावे. त्यांच्यासाठी ताटात भाकरी ठेवण्याबरोबर अन्न पाण्याची म्हणजे एक बॉटलसुद्धा भरून ठेवू शकता, एक ग्लास पाण्याचं ठेवू शकता, 1-2 भाज्या ठेवा. आता तुम्ही रात्री जे काही अन्न तयार कराल ते एक ग्लास पाणीसोबत बाजूला ताटात ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे अन्न गाईला खाऊ घालू शकता, तुम्ही झाडाला पाणी अर्पण करू शकता, तुम्ही दान करू शकता, तुम्ही दिवे दान करू शकता. तुमच्या पूर्वजांच्या स्मरणार्थ तुम्ही घरात शुद्ध वातावरण ठेवू शकता. तुम्ही भगवद्गीता पाठ करू शकता. विशेषतः यावेळी भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण केले जाते, त्यामुळे तुम्ही हे सर्व कामे करू शकता. तसेच या काळात मांसाहार वगैरे खाऊ शकत नाही, नाही खाऊ शकत, कारण कुटुंबातील प्रत्येक सदस्याने पूर्णपणे शुद्ध सात्विक अन्न तयार होईल याची काळजी घेतली पाहिजे. लसूण, कांदा, मांस आणि दारू या 15 दिवसात कोणीही या गोष्टींचे सेवन करू नये. आणि 2-4 महिन्यापूर्वी एकाचा मृत्यू झाला असेल तरीही पितृपक्षात या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. अजून एक प्रश्न असा आहे की आपण नवीन घरात शिफ्ट झालो आहोत आणि जर आपण जे काही काम करतो ते आपल्या पूर्वजांसाठी होईल का? तर हो, मी तर्पण वगैरे करतो, जे काही काम असेल जुन्या घरात जाऊन करायची गरज आहे का, की नवीन घरात केलं तर चालेल का? तर बघा, तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही तुमचे पूर्वज येतात. पूर्वजांना पत्ता म्हणजेच ॲड्रेस देण्याची गरज नाही. त्यांना माहीत आहे की तुम्ही कुठेही असलात तरी तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी सर्व काही करू शकता. जुन्या घरात जाण्याची गरज नाही, नवीन घरात राहून सुद्धा तुम्ही सर्व कामे करू शकता. तसेच पुढचा प्रश्न असा आहे की आम्ही भाड्याच्या घरात राहतो, आम्ही पूर्वजांसाठी येथे काही काम करू शकतो का, तर्पण वगैरे, किंवा त्यांना अन्न ठेवू शकतो का? तर होय, नक्कीच तुम्ही करू शकता. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असला तरी भाडे भरेपर्यंत घर तुमचेच आहे. जसे तुम्ही जिथे होळी दिवाळी सण साजरी करता त्याचप्रमाणे तुम्ही पितृपक्षही तिथे साजरा करू शकता. आता तर्पण कसे करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर्पण करण्यासाठी पात्र घ्यावे लागेल. त्या पात्रात, त्या भांड्यात पाणी टाकायचे आहे, ते शुद्ध पाण्याने भरा. त्या पाण्याच्या पात्रात कुशा टाकावं लागेल, अक्षता घालायचे आहे, तीळ घ्यायचे आहेत, एक फूल ठेवायचे आहे आणि हे पदार्थ दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला अर्पण करायचे आहे. आपल्या पितरांचे ध्यान केल्यानंतर तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. पिंडदान केल्यावरही तुम्हाला काम करावं लागेल आणि तुमच्या पूर्वजांची पुण्यतिथी असेल तेव्हा तुम्ही विशेषतः ब्राह्मण असतील यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था करा. मग ही पितृपक्षाची वेळ आहे, तुमच्या बाजूने जेवढे करता येईल तेवढे करण्याचा प्रयत्न करा. पण जेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्यातून किमान आपण जितके करू शकता तितके करण्याचा प्रयत्न नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती तुम्हाला दिली आहे ती मी तुमच्या प्रश्नांच्या आधारे दिली आहे. मला अशी आशा आहे की तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळाली असतील. याशिवाय तुम्ही तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. लवकरच मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये देण्याची नक्कीच प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.